नमस्कार मंडळी, आपण लिकेज कसं काढायचं हे बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण एक कपलिंग घ्यायची. ही कपलिंग घेतल्यानंतर एक खुपशा आहे आपल्याकडे, पहिला ऑलरेडी जुना खुपशा होता. आपण त्या खुपशामध्ये एक आपल्याकडे पाईप नसल्यामुळे आपण कपलिंगचाच पाईप होता ऑलरेडी, तर आपण तो त्याच्यात बसवून दिला. आता ही कपलिंग आपण सुलोचन लावून इथं बसून देणार आहोत. हे पाहता कशा प्रकारे आपण ती बसवतो. तिला आपण सुलोचन टाकून कपलिंग बसवून घेणार आहोत. आता सुलोचन टाकलं याच्यात, अशा प्रकारे सुलोचन लावून घ्यायचं. सुलोचन लावलं की इकडचं तोंड असं वर उचलून कपलिंग याच्यात बसून द्यायची अशी. आता ही कपलिंग बसली. आता आपण इकडे जे खुपशामध्ये पाईप जो घातला होता तो आपण समोर ओढणार आहोत इकडे. आता हे पहा, हे झालं आता जेंट पक्का. आपण याच्यात साईडनं सुलोचन सोडणार आहे. अशा प्रकारे सुलोचन सोडल्याने लिकेज राहत नाही शिडी. हे बघा, आता इथे बी सुलोचन सोडणार आहे आपण. ही झाली बा आपली आता पाईपलाईन लिकेज काढायची. कट कर.